सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्था, पुणे, महाराष्ट्र राज्य शाखा, वर्धा जिल्हा आणि सेवानिवृत्त पोलीस स्नेहमिलन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथम वर्धापन दिन व स्नेहमिलन सोहळा 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात राज्य गृहमंत्री नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. याप्रसंगी नागपूर रेंज DIG माननीय संदीप पाटील, वर्धा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश मोरे, शिखर अध्यक्ष संपतराव जाधव, वर्धा अध्यक्ष अरुणभाऊ झोटिंग, बॉडीबिल्डर आंतरराष्ट्रीय खेळाडू महिला पोलीस सुनैना डोंगरे, अमेरिका येथे झालेल्या स्पर्धेत गोल्ड व सिल्वर मेडल विजेती, या मान्यवरांसह सोलापूरचे मीनाक्षी पेठे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, शिखर संस्था, महाराष्ट्र राज्य यांची उपस्थिती होती.
अधिवेशनामध्ये आपण त्याच्याकरिता तरतूद केली आणि लवकरच प्रलंबित हे असलेले अर्ज त्या ठिकाणी निकाला लागणं त्या सुरुवात होणार. आज या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतो की आपल्या मागण्यांपैकी काही मागण्यांचा मी त्या ठिकाणी विचार केला आणि आपली जी पहिली मागणी आहे ती आपल्या पोलीस बांधवांच्या, निवृत्त पोलीस बांधवांच्या आरोग्याशी निगडित आहे. आज या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी देशातल्या प्रत्येक नागरिकाला एक चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे, ती फक्त शासकीय रुग्णालयांमध्ये नाही तर अनेक असे आजार आपण कोविड नंतर बघितले की अशा कितीतरी आजार नवीन नवीन तयार झाले आहे की ज्याच्या इलाजाची सुविधा ही त्या ठिकाणी खासगी रुग्णालयामध्ये नसते, म्हणून आपल्याला त्या शासकीय रुग्णालयामध्ये नसते, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी अनेक वेळा खासगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतो किंवा त्याचा इलाज आपल्याला त्या ठिकाणी खासगी रुग्णालयामध्ये करावा लागतो. आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना हे अतिशय कठीण आर्थिक परिस्थितीमुळे जात असते. याच्याच करता क्रांतिकारी अशी आयुष्यमान भारत ही आरोग्याशी निगडीत योजना संपूर्ण देशातल्या लोकांकरिता सुरू केली आणि त्याचा लाभ या देशातल्या सर्वसामान्य लोकांना मिळाला पाहिजे. जर का सर्वसामान्य नागरिकांकरिता ही योजना त्या ठिकाणी उपलब्ध आहे तर आपले निवृत्त पोलीस बांधव यांच्याकरिता देखील ज्या पद्धतीनं ते आपल्या पोलीस काळात रुजू असताना होती त्याच पद्धतीनं निवृत्त झाल्यानंतर देखील मिळाली पाहिजे. याचा पाठपुरावा आम्ही निश्चितपणे लवकरात लवकर करून आपल्याला ती योजना सुरू कशी करता येईल याच्याकरता आपली शिखर संस्था याला शासनाची मान्यता लवकर मिळावी ही आपली एक मागणी आहे त्या ठिकाणी. ही देखील शिखर संस्थेची मान्यता लवकरात लवकर, कारण मला या दोन मागण्या अशा दिसून राहिल्या की ज्याच्यामध्ये बजेटची खूप जास्त काही आवश्यकता नाही आहे, परंतु इतर मागण्या या बजेटरी तरतूद केल्याशिवाय जाणार नाही आणि पहिले बजेटरी तरतूद करून नंतर घोषणा केली तर ते जास्त संयुक्तिक राहील असं मला या ठिकाणी वाटते. परंतु आजच्या ह्या मेळाव्याच्या अनुषंगानं मी या ठिकाणी आपणास सांगतो की मला अभिमान आहे की मी पहिला असा गृहराज्यमंत्री आहे की ज्याने पद स्वीकारल्यानंतर पोलीस परिवार संवाद हा अभियान आपण संपूर्ण राज्यभर केला. याची सुरुवात आपण आपल्या वर्धा जिल्ह्यापासून केली. गोंदिया, अमरावती, अकोला या ठिकाणी मी पोलिसांच्या बैठका न घेता त्या ठिकाणी पोलिसांच्या परिवारासोबत संवाद साधला आणि त्या पोलीस परिवारातल्या माझ्या भगिनीला काय समस्या आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि अतिशय छोट्या छोट्या समस्या ज्या जिल्हा स्तरावर सुटू शकतात, विभाग स्तरावर सुटू शकतात, ह्या समस्या सोडण्याचं काम आपण त्या ठिकाणी हातात घेतलं आणि बऱ्याचशा समस्या सुटण्यास त्या ठिकाणी सुरुवात देखील झालेली आहे. आज आपण बघतो की पोलीस प्रशासनामध्ये अनेक घटक आहेत, अनेक वेगवेगळे पदं आहेत, त्यांच्या समस्या देखील वेगवेगळ्या आहेत. परंतु राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचं करता अभिनंदन केलं पाहिजे की गाव पातळीवरची शांतता जो सांभाळत असतो तो आपला पोलीस पाटील, जो मागच्या वर्षानुवर्षापासून फक्त 2000 रुपयाच्या मानधनावर काम करत होता, त्याला सन्मान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. पहिले 6500 रुपये आणि आता 15,000 रुपयापर्यंतचं मानधन वाढ देण्याचं काम जर कोणी केलं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच केलं. हे सर्व करत असताना साहजिकपणे आमच्या इतक्या वर्षापासून सेवा दिलेल्या पोलीस अधिकाऱ्याला, पोलीस कर्मचाऱ्याला वाटणं स्वाभाविक आहे की माझ्या इतिहासामध्ये मी एवढी मोठी सेवा या राज्याकरिता दिली, पोलीस विभागाकरिता दिली, मी तर आता निवृत्त झालो, परंतु माझं देखील स्वतःचं हक्काचं घर असलं पाहिजे. तर निश्चितपणे म्हाडाच्या घरांच्या योजनेमध्ये आपल्याला देखील कसं आरक्षण त्या ठिकाणी प्राप्त करून देता येतील ही देखील आपण नोंद त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे ठेवू. अशा अनेक पद्धतीच्या मागण्या आपल्या त्या ठिकाणी होत्या, त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर पूर्ण करू. याच्या ठिकाणी संदीप पाटील साहेबांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या लहान लहान कर्मचाऱ्यांना पोलीस विभागाकडून कशी मदत करता येईल. त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं की साहेब, आपल्या प्रत्येक जिल्ह्याच्या SP ऑफिसमध्ये एक वेलफेअर सेल असतो, त्या वेलफेअर सेलमध्ये जर का निवृत्त कर्मचाऱ्यांचं एक सेल त्या ठिकाणी सुरू झालं तर त्यामध्ये त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आणि निवृत्त झालेले पोलीस कर्मचारी यांच्यामध्ये एक संवाद तयार होईल आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात समस्या त्या जिल्हा स्तरावर सुटण्यास मदत होईल. निश्चित लवकरात लवकर आपण असं परिपत्रक जाहीर करून पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या सेलची सुरुवात त्या ठिकाणी करणार आहोत. आज या ठिकाणी आपण जाधव साहेब एक अतिशय उत्कृष्ट मागणी या ठिकाणी केली की अनेक वेळेस आपत्कालीन पोलिसांची मदत त्या ठिकाणी प्रशासनाला लागत असते. अनेक वेळेस आपलं पोलीस प्रशासन त्या ठिकाणी बळ कमी पडतं. अशा वेळेस तुम्ही स्वतःहून म्हटलं की आम्ही निवृत्त झालेल्या आमच्या कर्मचाऱ्यांचा, आमच्या सदस्यांचा त्या ठिकाणी अशा लोककल्याणकारी कार्यामध्ये सहभाग असला पाहिजे. याच्याकरता देखील आपण त्या ठिकाणी परिपत्रक निर्गमित केलेलंच आहे. त्याच्यामध्ये सहभाग अजून कसा वाढविता येईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. त्याच पद्धतीनं शांतता समितीमध्ये आपला 10% सहभाग त्या ठिकाणी राहून एक सर्वसामान्य नागरिक, पोलीस प्रशासन यांच्यामध्ये समन्वय आणण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. असे बरेचसे प्रयत्न बऱ्याचशा मागण्या आणि इतर मागण्या आपल्या आहेत, त्या मागण्या निश्चितपणे लवकरात लवकर वरिष्ठ आमच्या मंडळींकडे मांडून त्या कशा सोडवता येईल याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आपलं कार्यालय आपण सांगितल्याप्रमाणे राज्यातल्या 36 जिल्ह्यामध्ये आपल्या शाखा त्या ठिकाणी सुरू झाल्या, परंतु संपतराव आपल्याला डायरेक्ट एक्सेस पोलिसांकडे नाही, गृहराज्यमंत्र्यांचं दालन मंत्रालयामध्ये नेहमीसाठी आपल्याकरता खुलं राहील याची या ठिकाणी घोषणा करतो. आपल्याशी संबंधित, आपल्या संस्थेच्या संबंधित सदस्यांच्या ज्या ज्या समस्या शासनाकडे प्रलंबित राहील याच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम मी आपल्यासोबत मिळून त्या ठिकाणी करील याची ग्वाही देतो. फक्त मी जेव्हा आपल्या संस्थेचं नाव बघत होतो, सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्था, बांधव का बरं याच्यामध्ये भगिनी का नाही? कारण तुम्ही समजून घेतलं पाहिजे, सध्या बहिणी या लाडक्या आहे शासनाच्या, लाडक्या बहिणींना तुम्ही दुर्लक्षित करू नका, याच्यामध्ये काहीतरी बदल करा, बांधवांसोबत भगिनींचा देखील त्याच्यामध्ये समावेश करा, कारण देवाभाऊच्या सर्व भगिनी या लाडक्या झालेल्या आहे. हा विषय तुम्ही समजून घ्या आणि या लाडक्या भगिनींनीच आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा एकदा सत्तेवर बसविलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये भगिनींचा देखील समावेश करावा अशी विनंती करतो. आपण या ठिकाणी एवढ्या आनंदानं निमंत्रित केलं, एवढ्या उत्साहानं निमंत्रित केलं, आपल्या आशा असणं या स्वाभाविक आहे. या समस्या.